खेळ असा हा चुरशीचा, मर्द रांगड्या मातीचा, कोंढवा बुद्रुकमध्ये डाव मांडला भव्य कुस्ती स्पर्धेचा. तमाम कुस्ती शौकीनांना कळवण्यात अत्यानंद वाटतो की रविवार दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी दुपारी ठीक 2 वाजता शूरवीर येसाजी कामठे कुस्ती संकुल, आंबेडकर नगर, कोंढवा बुद्रुक, पुणे या ठिकाणी श्री काळभैरवनाथ व मुकादम बाबा उत्सवानिमित्त समस्त ग्रामस्थ कोंढवा बुद्रुक आयोजित भव्य निकाली कुस्त्यांचा जंगी आखाडा संपन्न होत आहे. या कुस्ती स्पर्धेमध्ये प्रमुख आकर्षण म्हणजे पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध पैलवान हर्षद सदगीर यांच्यामध्ये 3 लाखांची कुस्ती, पैलवान संदीप मोटे विरुद्ध पैलवान शुभम शिदनळे यांच्यात 2 लाखांची कुस्ती, पैलवान सुदर्शन कोतकर विरुद्ध पैलवान जयदीप पाटील यांच्यात 1,75,000ची कुस्ती, पैलवान समीर शेख विरुद्ध पैलवान श्रीमंत भोसले यांच्यात 1,15,000ची कुस्ती, पैलवान गणेश कुंकले विरुद्ध पैलवान सुनील फडतरे यांच्यात 1,11,000ची कुस्ती, पैलवान मुन्ना झुंजुरके विरुद्ध पैलवान संग्राम पाटील यांच्यात 1 लाखाची कुस्ती, तसेच इतरही नामांकित पैलवानांच्या व नॅशनल चॅम्पियन मुलींच्या रोमहर्षक कुस्त्या यावेळी संपन्न होणार आहे. या कुस्ती स्पर्धेमध्ये विजेत्यांना व उपविजेत्यांना मिळणार दानशूर मान्यवरांकडून लाखोंची पारितोषिके व प्रत्येकी आकर्षक ट्रॉफी. या कुस्ती स्पर्धेदरम्यान कोंढवा बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीने विविध खेळाच्या क्षेत्रात नाव कमवणाऱ्या खेळाडूंचा जाहीर सत्कार संपन्न होणार आहे. सदर कुस्ती स्पर्धा MAHAKHEL कुस्ती या यूट्यूब चॅनलवर थेट प्रक्षेपित केली जाणार आहे. तरी तमाम कुस्तीगिरांनी व कुस्ती शौकीनांनी रविवार दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी दुपारी ठीक 2 वाजता शूरवीर येसाजी कामठे कुस्ती संकुल, आंबेडकर नगर, कोंढवा बुद्रुक येथे बहुसंख्येने उपस्थित राहून या लक्षवेधी लढतीचा आनंद लुटावा ही नम्र विनंती. आपले नम्र समस्त ग्रामस्थ, कोंढवा बुद्रुक, पुणे. पुणे.
भिडू जोश दिसू दे आज, मातीत मिळू दे माज, चल ठोकून शट्टू उडवून खुर्दारे. मार मुसंडी, मार मुसंडी, मार मुसंडी, मार मुसंडी.